भारतीय जनता पार्टी आयोजित भक्तिमय दिवाळी संध्या अभंग रिपोस्ट.
हे मनी नाही भाव.
लक्ष लक्ष दिव्यांनी उजळणाऱ्या दीपोत्सवाचा आनंद द्विगुणित व्हावा या उद्देशानं भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभंग रिपोस्ट या भक्ती संगीतमय कार्यक्रमाने दिवाळीची सायंकाळ सजणार आहे.
देव अशान भेटायचा नाही र, देव अशान भेटायचा नाही र, हो देव.
तेजोमय दीपावलीचे स्वागत दिव्यांनी होत असताना त्याला भक्तिसुरांचा साज चढणार आहे. भक्ती संगीतमय दिवाळीची संध्याकाळ अनुभवण्यासाठी आपणा सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी
कार्यक्रमाची वेळ गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता. स्थळ जगन्नाथराव भोसले उद्यान, सावंतवाडी.
भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव.
संकल्पना विशाल प्रभाकर परब, भाजपा युवा नेते, महाराष्ट्र राज्य.